काही घटना घडल्या पक्षाचे अवधान सोडून गेले जनामंत्री ते सोडून गेले आणि कार्यकर्ते असतो स्थान मला सामान्य लोकांच्या वर आणि त्यांच्याशी संबंध ठेवणारे तुमच्यासारखे काही कार्यकर्ते याच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे मी नेता गेला पदाधिकारी गेलो ज्याला पक्षाने सगळं दिलं ज्याला वर्ष करण्यासाठी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले घाम आला तरी काही चिंता करायचं कारण अस्ग टाळायला आपण यशस्वी होतो त्याचं कारण की बन करणारा वर्ग आहे याच्याबद्दल सामान्य माणसाच्या मनात अजिबात असता राहत नाही लोक बघत असतात चर्चा करत असतात विचार करत असतात आणि निर्णय घ्यायची संधी मिळेल तर धनाई शिकवत असतात